नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या कन्फेशन या कादंबरीचे चौथे प्रकरण डॉक्टर सतीश हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्ण काल्पनिक आहेत आणि त्यांचा इतर कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. बाहेर येताच जॉनी ताबडतोब म्हणाला की चला आपण आता डॉक्टर सतीश मेहतांची भेट घेऊया. डॉक्टर सतीश एक नावाजलेले सर्जन होते. साठीच्या जवळपास असलेले डॉक्टर एकटेच एका अलिशान सोसायटीत राहत होते. त्यांच्या पत्नीचे दोन वर्षापूर्वीच निधन झाले होते. मुले परदेशी स्थायिक झाली होती. नवजीवन हॉस्पिटलचे संचालक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर सतीश हॉस्पिटल सोडून इतर सामाजिक कार्यक्रमात सहसा जात नसत. त्यांचा जनता संपर्क जवळपास शून्य होता. रात्री साडेदहाच्या सुमारास जॉनीने त्यांच्या घराची बेल वाजवली. पाच मिनिटांनी डॉक्टरांनी स्वतःच दार उघडलं आणि जॉनीकडे प्रश्नार्थक मुद्रेने बघितलं. जॉनी I card दाखवत म्हणाला, पोलीस. काहीशा नाखुशीनेच त्यांनी दार उघडलं आणि दोघांनाही आत घेतलं. त्यांना बसण्याची खूण करत ते म्हणाले, तुम्ही भेटण्यासाठी वेळ फार चुकीची निवडली आहे. जॉनीने का म्हणून विचारताच त्यांनी टिपॉयकडे इशारा केला. त्यावर पेयपान सुरू असल्याच्या खुणा होत्या.
किती राऊंड झाले? जॉनीने विचारलं. दोन. त्यावर जॉनीने चार बोटे त्यांच्यासमोर धरली आणि विचारलं, हे किती? चार. एवढी शुद्ध माझ्या दृष्टीने पुरेशी आहे, जॉनी सोफ्यावर आरामात बसत म्हणाला. माझे बोलणे ऐकल्यावर तुमची नशा पूर्ण उतरेल. एवढं काय सांगणार आहे तुम्ही? हेच की तुमचा जीव धोक्यात आहे. कोण माझा जीव घेणार आहे आणि कोणापासून मला धोका आहे? कोण ती माहिती अजून मिळाली नाही, पण तुम्हीच विचार करा तुम्हाला कोणापासून धोका आहे ते. सतीशनी एका दमात ग्लास रिता केला. वर वर कितीही बेपर्वाई दाखवत असला तरी कपाळावर घाम आला होता. पोलिसांनी मला संरक्षण द्यायला हवं. पोलीस गुन्हेगारांचं संरक्षण करत नाही, जॉनी ठामपणे म्हणाला. पण रूथच्या केसमध्ये कोर्टाने मला निर्दोष सोडलं आहे. जॉनी आणि अजयने चमकून एकमेकाकडे बघितलं. मी तर रूथचं नाव पण घेतलं नाही, जॉनी म्हणाला. आणि कोर्टात निर्दोष सुटला याचा अर्थ तुम्ही निर्दोष आहात असं काही नाही. पण आपण वाद घालण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला जे काही बोलायचं आहे तो ती व्यक्ती खून करायला येईल तेव्हा त्याच्याशी बोला. अर्थात त्यानं बोलू दिलं तर. तसं तुम्हाला सावध करणं आमचं कर्तव्य होतं, ते आम्ही केलं. आणि आमचा एक माणूस बाहेर आहे संरक्षणासाठी. हे ऐकल्यावर डॉक्टर सतीशला जरा हायसं वाटलं. मी सकाळी सहा वाजता परत तुम्हाला भेटायला येईल, होपफुली तुम्ही भेटाल, असं यांत्रिकपणे म्हणून सतीशच्या प्रतिक्रियेची वाट न बघता दोघेही बाहेर पडले. चला आता डॉक्टर गोपाल शर्माची भेट घेऊ, जॉनी म्हणाला. डॉक्टर गोपाल शर्मा तुलनेने जास्त सुरक्षित वातावरणात होते. त्यांच्या सोसायटीत सेक्युरिटीकडे नोंद केल्याशिवाय आत प्रवेशच नव्हता. त्यांना पण योग्य सूचना देऊन जॉनी अजयला म्हणाला, आता आपल्या यादीतला सर्वात शेवटचा भिडू, चला त्याला भेटूया. ॲडव्होकेट सुनील घाटे हे शहरातील प्रसिद्ध वकील होते. तुम्ही खून केला तरी मला तसं सांगा, तुम्हाला निर्दोष सोडवण्याची जबाबदारी माझी.
हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं. त्याकरता भल्या बुऱ्या मार्गाचा अवलंब करण्यात त्यांना काहीही गैर वाटत नसे. मी नाही तर दुसरा कोणी हेच करून पैसे कमवेल, मग मीच केलं तर काय वाईट आहे, असे ते उघडपणे बोलून दाखवत. अशा माणसाला आपल्या ऑफिसमध्ये जॉनी आणि अजयला आलेलं बघून आश्चर्य वाटलं आणि त्यांनी ते अजिबात लपवलं नाही. हो हो हो, आज काय, आज आमचं नशीब उघडलं म्हणावं की दिवस भरले म्हणावे, ते तिरकसपणे म्हणाले. हा टोला जॉनीच्या एन्काउंटर प्रसिद्धीला उद्देशून होता. जॉनीचं यांच्याशी अजिबात पटत नसे ही गोष्ट जगजाहीर होती. काहीही समजा, सावध राहा म्हणून सांगायला आलो आहे. असं काय केलं मी? थोडक्यात सर्व सांगून जॉनी म्हणाला, माझ्या अंदाजानुसार तुम्ही पण त्यांच्या हिटलिस्टवर आहात. पण माझा काय संबंध येतो? माझ्या अशिलाने जे पुरावे दिले ते मी योग्य प्रकारे न्यायालयात मांडले आणि ते निर्दोष सुटले. यात माझा काय दोष? तो प्रत्यक्ष भेटेल तेव्हा त्याला समजून सांगा. जॉनी तुटकपणे म्हणाला, अर्थात त्याने बोलू दिलं तर. पोलिसांना वर्दीतले गुन्हेगार म्हणतात ते काही खोटं नाही. होय का? वकील या शब्दाचा लाँग फॉर्म यापेक्षाही खराब आहे, जॉनी म्हणाला. जॉनी, तुझं मराठी खूप छान आहे हे मला माहिती आहे, पण वकील हा शब्द आहे, तो लाँग फॉर्म नाही. का नाही? तुम्हाला माहीत नाही म्हणजे काय नाही का? ऐका तर, व म्हणजे वटवट्या, की म्हणजे किरकिऱ्या, ल म्हणजे लबाड. जॉनी अजयला बाहेर चढण्याची खूण करत म्हणाला. बाहेर पडताच अजय म्हणाला, वकील या शब्दाची ही फोड तर मला पण माहिती नव्हती. तुमचं मराठी खरंच फार छान आहे. त्यात काय विशेष, माझी पत्नी पुण्याची आहे. गाडीत बसत जॉनी म्हणाला. थोडा वेळ दोघेही शांत बसले. नंतर काही आठवल्यासारखं करून जॉनी म्हणाला, अजून एक सांगायचं राहिलं. गस्तीच्या गाडीला या तिघांच्याही घरावरून जाताना सायरन वाजवत जायला सांग. हा माणूस काही विसरणं अशक्य आहे, असा विचार करत अजयने सूचना दिली. आणि अजून काही या अपेक्षेने जॉनीकडे बघितलं. जॉनीने जणू काही त्याच्या मनातलं ओळखलं आणि नकारार्थी मान हलवली. एक समाधानाचा सुस्कारा सोडत अजयने गाडी सुरू केली. सर, तुम्हाला आधी घरी सोडतो. कशाला? तुझं घर जवळ आहे, तुला सोडून मी गाडी घेऊन जाईल. चालेल, असं म्हणत अजयने अर्ध्या तासात घर गाठलं. घराजवळ थांबल्यावर त्याने जॉनीला कॉफीकरता आग्रह केला, पण नंतर कधी म्हणत जॉनीने गाडीचा ताबा घेतला आणि निरोप घेतला. सकाळी सहा वाजता जॉनीने प्रथम कंट्रोल रूम रूमला फोन करून बातम्या विचारल्या. कोणतीही मोठी घटना झालेली नाही हे कळल्यावर समाधानाचा निश्वास सोडला. नंतर अजयला शर्माचा हाल हवाल विचारायला सांगितलं आणि स्वतः मेहताकडे गेला. बेल वाजवल्याबरोबर मेहतानीच दार उघडलं. त्यांच्या अवतारावरून ते झोपले नसावेत हे दिसत होतंच. काही शोध लागला का? त्यांनी विचारलं. नाही. दिवसा काही झालं तर? आजचा दिवस तुमच्या संरक्षणाकरता एक माणूस बोलावतो. किती दिवस अजून द्यायचे हे आयुक्त ठरवतील. फार चांगलं होईल. मी आयुक्तांना पण तसं सांगतो. तोवर आपण चहा घेऊ. रात्र सुरळीत पार पडल्याने मेहतांना जरा विश्वास आला होता. त्यांनी लगेच आयुक्तांना फोन लावला. जॉनीने खूप सहकार्य केल्याचे सांगून अजून काही दिवस हीच व्यवस्था चालू ठेवण्याची विनंती केली. आयुक्तांनी बहुतेक नंतर कळवतो म्हणून बोळवण केली असावी, कारण बोलणे संपल्यावर ते काहीच बोलले नाहीत. तिथून जॉनी थेट कार्यालयात गेला आणि तासाभरात अजय पण आला. दोघेही आढावा घेत असतानाच आयुक्तांनी बोलवलं. गुड जॉब, त्यांनी सुरुवात केली. पण एवढ्यावरच समाधान मानू नका. आता एक दिवस हाती मिळाला आहे तर रुथचा इतिहास आणि ती सुनंदा नर्स कुठे गायब झाली हे शोधून काढा. आणि जॉनी, डॉक्टर मेहतांना कळव की अजून आठ दिवस ही गस्त चालू राहील. दिवसा संरक्षण द्यायची मला तरी काही गरज वाटत नाही. Good day. बाहेर येताच अजयने भराभर फोन करायला सुरुवात केली. एक दोन फोन झाल्यावर जॉनीने थांब म्हणून खूण केली आणि विचारलं, काय करतोयस? सुनंदाचा तपास. सर्व हॉस्पिटलमध्ये फोन करून या नावाची कोणी नर्स जॉईन झाली आहे का हे विचारतोय आणि जॉईन झाली तर कळवायला सांगतो.
आपल्याला बॉसने जर एखादं काम सांगितलं तर ते आपण ताबडतोब करायला पाहिजे हे बरोबर आहे, पण तेच काम जर आपण स्मार्टली करू शकत असलो तर बरीच एनर्जी वाचू शकते. ते कसं? जरा विचार करून काम केल्यावर. थोडा विचार कर. शोधायचं कोणाला? सुनंदाला. सुनंदा कोण? एक कुशल प्रशिक्षित नर्स, ऑपरेशन थिएटर आणि I C यूमध्ये काम करणारी. इतकी क्वालिफाईड नर्स मोठ्या हॉस्पिटलमध्येच काम करणार. नर्सेसचा इतका तुटवडा आहे की सरकारने प्रत्येक राज्यात स्टेट नर्सिंग ब्युरो स्थापन केलं आहे. त्यामध्ये प्रत्येक नर्सला नोंदणी करणे, सध्याचे कामाचे ठिकाण नोंदविणे बंधनकारक केले आहे. ही माहिती कॉम्प्युटराईज असून सर्व राज्यात शेअर केली जाते. मग गुरु, ही कोणत्या शहरात असेल हे पण अनुमानशास्त्राने सांगा. माझ्या अंदाजाने ती पुण्यात असावी. अजयने ताबडतोब नर्सिंग ब्युरोला फोन केला. दहा मिनिटातच सुनंदाची पूर्ण कुंडली त्याच्या मेलवर आली. ती वाचताच त्याने जॉनीला विचारलं, ती पुण्यात असेल असं तुम्हाला का वाटलं? त्याला दोन कारणं आहेत. कोणती? एक तर ती कोल्हापूरची आहे, म्हणजे पुणं तिला जवळ आहे. हां, आणि दुसरं कारण, रोमा सध्या पुण्याला आहे. असं होय, बरं, माझी अडीचची फ्लाईट आहे, मला निघायला हवं, असं म्हणत जॉनी तिथून निघाला. रसिकांनो, हे होते कन्फेशन या कादंबरीचे डॉक्टर सतीश हे प्रकरण. हे आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा. तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेल. धन्यवाद.